संविधानाने दिलेला हक्क पहिले मतदान नंतर लग्न, नवरदेवांनी बजावला मतदानाचा हक्क. सध्या महाराष्ट्रात सार्वत्रिक लोकसभा निवडणूक करता मतदान पार पडत आहे. दुसऱ्या टप्प्यातील बुलढाणा जिल्ह्यातील आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आज लग्नाची तारीख असल्याने लग्न मंडपात जाण्याआधी मतदान केंद्रावर जाऊन भुमराळा येथील नवरदेव चिरंजीव सत्यनारायण पऱ्हाड यांनी मतदानाचा हक्क बजावला. भोवल्यावर चढण्याआधी पहिल्यांदा आपला राष्ट्रीय हक्क बजावला आणि नंतरच ते लग्नासाठी चिखला काकड तालुका लोणारकडे मार्गस्थ झाले. संविधानाने दिलेले पहिले हक्क पहिले मतदान आणि नंतर लग्न असं त्यांनी सांगितलं. देशाच्या विकासासाठी मतदान आपले कर्तव्य आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी नवरदेव सत्यनारायण यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भुमरा येथील मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, देवानंद सानप, बुलढाणा.